आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. तर काल तुम्ही बघितलं असेल, म्हणजे काल मी लाईव्ह खरं तर मी अगदी मला वाटतं 8-10 मिनिटच घेतली असेल. इच्छाच नव्हती लाईव्ह घ्यायची काल किंवा या विषयावर बोलायची. ज्या पद्धतीमध्ये वकिलांनी आकांत तांडव केला का मीडिया पुढे येऊन, फार फार वाईट वाटलं, खरंच फार वाईट वाटलं. प्रत्येक वकिलाचं कामच असतं की त्याच्या त्याच्या क्लायंटला वाचवणं. त्याचे क्लायंट येते, तो जो आरोपी येतो या वकिलांचा, त्याच्यामुळे त्यांना त्याला वाचवायचंच आहे. परंतु ठीक आहे, तुम्ही काय काळा कोट घातला तेव्हाच तुम्ही काळे कामं करायला सुरुवात केलेली. सगळ्यात जास्त काळे कामं म्हणजे ह्यांचीच असतात. पण इतकं पण नका ना रे, काहीतरी माणुसकी नावाचा शब्द आहे की नाही? मला सांगा, आता या केसचा निकाल कधी लागेल माहिती नाही, परंतु त्या पोरीच्या आजूबाजूच्या लोकांना तर माहिती झालं की नाही? जरी आपल्याला आपल्यापासून तिची ओळख लपवून ठेवली असेल तरी तिचे नातेवाईक असतील, तिच्या आजूबाजूचे लोक असतील, काय माहिती का अशी गोष्ट पसरायला वेळ लागत नाहीये. त्यांच्यापर्यंत पोचला असेल की अरे ही ही आहे ती, हिच्यावर असा अतिप्रसंग झालेला आहे. तुम्ही जे आरोप केलेत ना, नातेवाईकांना काय घेणं देणं नसतं कोणाचं. मला सांगा, त्या पोरीने त्या केसचा निकाल लागेपर्यंत जगायचं कसं? अगोदरच तर आपला समाज अत्याचार झालेल्या मुलीला किंवा महिलेला, त्या पीडितेला स्वीकारत नाही. आपल्या समाजाची मानसिकता फार भयंकर विचित्र आहे, विचित्र मानसिकता आहे आपल्या समाजाची. नीच प्रवृत्तीचा समाज की तिच्यावर रेप होतोय ना तर जसं काही म्हणजे तिने स्वतःने करून घेतलेले. ज्या स्वतः बायका असतात ना घालणाऱ्या, त्या चालतात समाजाला, पण ज्यांच्यावर अतिप्रसंग होतो ना त्या महिलांनी मात्र तोंड लपवून जगायचं. ही समाजाची रीत आहे आपल्या. तिने तोंड लपवून जगायचं. ज्या पैशासाठी असे 376 दाखल करतात त्यांनी मस्त खुलेआम जगायचं, मस्त आयटीत मध्ये. परंतु ज्यांच्यावर जबरदस्ती होते ना त्यांनी मात्र तोंड झाकून लपायचं. ही समाजाची आपल्या रीत आहे. सनी लिओनी, तिचं स्वागत केलं आपल्या देशाने.
स्वागत केलं. कुठली पीडित महिला आहे हो जी तिच्यावर अत्याचार झाल्यानंतर समाजामध्ये उजळ माथ्याने जगेल आणि जगू देईल समाज आपला, तिला मान वर करून जगू देईल आपला समाज? अजिबात नाही. सनी लिओनी तिला आपला समाज स्वीकारेल, अगदीच तिचं स्वागत करेल, तिला पिक्चरमध्ये कामं देतील, ती स्टार म्हणून घोषित करतील तिला. हो, मग हे सगळं माहिती असताना वकिलांनी इतक्या खालच्या थराला जावं? किमान त्या केसचा पूर्ण निकाल, ठीक आहे ना, ज्या वेळेला निकाल लागेल ना त्यावेळेला तुम्ही टाका ना ते की हा या पूर्णी तुम्ही काय आर्ग्युमेंट करताय, तुम्ही ते मीडिया पुढे येऊन मांडताय. तुमचं किती खरं असतं किती खोटं असतं हे सगळ्यांना माहिती असतं. तुम्हाला तुमच्या क्लायंटला वाचवायचं असतं. किती बापरे, काय त्यांचं काल. बरं, कोण हे वकील? अख्ख्या नंग्या बाबा, त्याला जरा नंगे नाही म्हणायचं आता, अख्खा नंगे, कारण त्याचा तो कळलंच असेल ना. हा शिवबा संघटना काय नाव आहे बघा ना, आणि त्या संघटनेचा जो कोण आहे तो. तुम्ही अख्खे नंगे लोक आहे रे, तुम्ही विनाकारण कपडे घालता, तुम्ही असे नागडे फिरा, तुम्हाला कुणीही बोलणार नाही. हे वकील झाला आहे, अशी तुमची वृत्तीच ही, तुमची मानसिकताच ही आहे, तुमची मानसिकताच ही आहे. फार विचित्र आहे रे तुम्ही लोक, फार विचित्र आहात. भावना नावाचा शब्दच नाहीये का तुमच्यामध्ये? भावनाच नाहीयेत का रे तुमच्यात? तो वकील काल अगदी स्पष्टपणे म्हणतो, देव चांगल्याला पण अन्न देतो, वाईटाला पण देतो. बघा, एकीकडे काय म्हणतो, देव चांगल्याला पण अन्न देतो आणि वाईटाला पण अन्न देतो, त्याच्यामुळं आम्ही एक वकील म्हणून त्याची केस घेतलेली आहे. अच्छा, म्हणजे तो वाईट आहे तरी आम्ही त्याची केस घेतली का, तर मग देव त्याला अन्न देतो. म्हणजे किती किती मानसिकता तुमची वाईट, इतकी वाईट असावी. भयंकर नालायक नीच माणसं आहात रे तुम्ही. काय अपेक्षा करावी तुमच्याकडनं, काय अपेक्षा करावी तुमच्याकडनं?
विचित्र प्रवृत्तीचे माणसं आहात तुम्ही. बरं ती जाऊ दे वकील, ती आई, मला काय म्हणायचं, ठीक आहे ती आई आहे, आपलं मूल कितीही नालायक असलं ना तरी तिला ते प्यारच असतं, ठीक आहे ना. परंतु किमान थोडं तरी भान ठेवून त्या आईनं बोलावं. ती काय म्हणते, एका हाताने टाळी वाजते का? आणि मग ती का बरं गप्प बसली? यांना वकिलांनी पट्टी पडवली. मग तो ज्या वेळेला बाई ग तुझा मुलगा ज्या गावातल्या घरी गेला होता पाणी प्यायला शेवट ज्या त्याला अरेस्ट करायच्या अगोदर, म्हणजे पकडायच्या अगोदर पाणी प्यायला गेला होता, तर तिथं तो बोलला त्या लोकांना की माझ्याकडनं चूक झाली आणि मला सरेंडर व्हायचंय. मग त्याने असं का बोललं बरं माझ्याकडनं चूक झाली म्हणायला पाहिजे नव्हतं ना. बरं तो पळाला का? तो का पळाला? त्याने येऊन नाही का हजर व्हायचं होतं. खरंच जर असं असतं ना की पैसे देऊन त्याने केलेलं असतं, खरंच त्याने आत्महत्या केली असती, लक्षात घ्या. दोघांच्या संमतीने झालेलं असतं ना तर त्याने खरंच आत्महत्या केली असती. परंतु तो इतका क्रूर आहे, त्याचा चेहराच सांगतो, तो सर्रास सराईत गुन्हेगार आहे तो. आणि वकील म्हणतात त्याला सराईत गुन्हेगार म्हणण्याचं तुम्ही म्हणू शकत नाही. अरे बापरे केदार दादा, अगदी खरं आहे तुझं. खरंच अशा लोकांना लय हाणलं पाहिजे तरी, खरंच लय हाणलं पाहिजे. फार कालपासून तळपायची मस्तका दिली गेली. या पोराची आई म्हणती टाळी एका हाताने वाजती का? बाई तुझे संस्कार आहे ना काय असतील ते कळले. रावणाची आई नाही का, त्या जगाचा पालनहार प्रभू श्रीरामचंद्राची बायको पळवली तर ती म्हणत होती माझं पोरगं लय चांगलं, बलवान बुद्धिवान, माझ्या पोराची बरोबरच नाही करू शकत कोणी. हो बलवान होतं, बुद्धिवान होतं तुझं पोरगं, पण त्याची ती एक तेवढी चूक नासून गेली ना सगळं. तसं हे तर काहीच नाही, हे चोऱ्या माऱ्या भुरट आहे. त्या बस स्थानकामध्ये म्हणतात त्याने कितीतरी वेळा तो बरं त्याचं मोबाईलचं लोकेशन सांगतंय की तो वेगवेगळ्या बस स्थानकावर ह्याच्या अगोदर त्याचा दौरा आहे. तो दिवसभर घरी थांबायचा आणि रात्रीचा बस स्थानकावर असायचा. हे त्याचं मोबाईलचं लोकेशन सांगतं. आणि याचे वकील म्हणतायत की भयंकर परिस्थिती बाबा, शपथ आपल्या आपल्या लेकीबाळींना वाचवा रे बाबा हो, त्यांना चांगले कडक धडे द्या. अरे काय असेल ना ते ठीक आहे ना, तुमचं निकाल लागल्यानंतर आहे ना केसचा, तुम्ही मांडा की रे.
त्या मुलीला किती त्रास होणार जगायला आता सांगा ना तुम्ही. फार विचित्र लोक आहेत, फार विचित्र. इतक्या खालच्या थराला गेलीत नाही माणसं की ही स्वतः चुकीची आहे, ही स्वतः नालायक आहेत, हे वारंवार समाजापुढे येतंय तरी वर नाक करून बोलताय तो, ही वर नाक करून बोलतातच आहे. बरं, हा बाबा, हा जो आरोपी आहे हा शरद पवार गटाचा आहे, त्याच्यामुळे हे सगळं रचण्यात आलंय का? शरद पवार गटाचा फार कट्टर कार्यकर्ता आहे म्हणतात, म्हणून रचण्यात आलंय का? गावातलं कुणीच नाही त्याची बाजू घेतली. गावातल्या काही मी बघितलंय, काही न्यूजवाले गेले ना, म्हणजे न्यूजवाले म्हणजे हे नाही बरं का, हे विकल्या गेलेले न्यूजवाले नाही, जे आपले युट्यूबर्स आहेत ना ते तिथे गेले होते, तर गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या नाही, तर गावकऱ्यांनी सरळ सांगितलं आम्ही सगळ्यांनी मदत केली आहे, आमचं गाव फार संप्रदायात मध्ये आमचं गाव एक नंबरला आहे, गुनाट गाव, म्हणजे दत्ताचं मंदिर आहे तिथं फार पुरातन काळातलं, आणि फार त्यांच्या गावाला तो काहीतरी वारसा लाभलेला आहे दत्तसेवेचा. तर ते जे गावकरी आहेत ते सांगतायत की आमच्या गावाचं याच्यामुळं नाव गेलं कुठेतरी, बदनाम झालंय आमचं गाव. गावाने कुठंच नाही म्हणलं की नाही ते पोरगं चांगलं आहे किंवा नाही असा विचार करा, नाही. कुठंतरी गावकऱ्यांना अनुभव आलेला असेल ना, म्हणून गावकऱ्यांनी त्याची बाजू घेतली नाही. पण नाही, अशा वकिलांना मात्र फार टेंभा मिरवायचा असतो ना, फार टेंभा मिरवायचा असतो अशा वकिलांना. काय सिद्ध करायचं असतं यांना? तर हे कुठल्या मानसिकतेचे आहेत मी काल तुम्हाला सांगितलं. सुभाष बडे दादा खूप खूप धन्यवाद, thank you. फार विचित्र असतात लोक, काय बोलायचं, काय बोलावं याच्यावर सांगा ना. पण त्या मुलीचं आयुष्य मात्र संपलं. काय खरं काय खोटं, मी म्हणते ना ती खरंच जर बाबा ती ते तसं काही घडलेलं असेल, निकाल लागू द्या ना केसचा. अरे स्पष्टपणे दिसतंय सगळं काही. त्या पोरीला तिने जर पैसे घेतले होते तर तिने का खोटं खोटं केलं, का ती मधून फिरून आली? पोलिसांनी पण सगळी चौकशी केली असेल ना. अरे इतकं सोपं नका समजू पोलिसांना, हा इतकं सोपं नका समजू.
बंद करू का? त्याची फक्त खाली.
नाही, त्याला हे करत राहा थोडा वेळ.
बर.
फार विचित्र प्रकार आहेत जे आहे ते, काय सांगायचं. म्हणजे खरंच कालपासनं लाईव्हला यायचीच इच्छा होत नाही की अरे किमान अशा घटनेमध्ये तरी काहीतरी संवेदना राहू द्या थोडीफार. अशा लोकांचा जन्मच पैशासाठी झालेला आहे, पैशासाठीच झालेला आहे अशा लोकांचा जन्म, काय सांगायचं. चला हरकत नाहीये, पण आपल्या आजूबाजूला अशा घटना घडत असतील प्लीज जगवा रे बाबा ओ, लेकींना वाचवा, एवढंच सांगेल. फार विचित्रपणा आहे. चला मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. परंतु तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.